शिवनेरी गोविंदा पथकाचे गोविंदा बऱ्यापैकी मैदानात इकडं तिकडं त्या ठिकाणी आहे. त्यांना विनंती आहे की आपली सलामी सुरुवात करायची आहे. शिवनेरी गोविंदा पथक दहीहंडीच्या जवळ यायचं आहे. माईक पाठवलाय तिकडं सुशांत माने. माईक मिळाला का? बोलवून घ्या सगळे. सलामी शिवनेरी गोविंदा पथक.
हॅलो हॅलो.
आणि तो परफॉर्मन्स होत राहतील. तुम्ही सलामी तयारी करा.
ओके ओके. चला चला, शिवनेरीचे सर्व गोविंदा सूचना आहे, हंडी खाली यायचं. चला चला, जे कोणी अजूनही बाहेर असतील त्यांनी सगळ्यांनी आत येत आहे.
हॅलो हॅलो, चला चला. शिवनेरी विनंती करतो की त्यांनी आपले आपले सलामी द्यायचे प्रमुख पाहुण्यांना. चला शिवनेरी
गोविंदा हात वरती.
आजच्या आहे गुलाबी साडी फेम संजू राठोड यांचं आगमन या ठिकाणी मंचावरती थोड्याच वेळात होणार आहे. आणि गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण आता सलामी तयारी करायची आहे.
अजूनही गोविंदा बाहेर असतील त्यांनी पटकन दहीहंडी खाली यायचं आहे. चला चला, शिवनेरी मंडळ,
शिवनेरी मंडळ तासगाव, नवदुर्गा मंडळ मल्हार आणि शिवकृपा मंडळ गव्हाण.
डीजे सलामी जाऊ दे जाऊ दे.
मगर जाने का नहीं. चला लावा, बुलाते मगर जाने का नहीं, लावा.
भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. ओ बुलाती है मगर जाने का नहीं, ओ बुलाती है मगर जाने का नहीं. भाई लोग चलो आज करेंगे पार्टी. यारों से यार मिलते हैं, प्यार का झूला झूलते हैं, दो दो पैक लगाए तो मन में गुल खिलते हैं. यारों से यार मिलते हैं, प्यार का झूला झूलते हैं, दो दो पैक लगाए तो मन में गुल खिलते हैं. पार्टी में आज के साजन सिवा दूसरा गाना बजाने का नहीं, पार्टी में आज के साजन सिवा दूसरा गाना बजाने का नहीं. ओ बुलाती है मगर जाने का नहीं, ओ बुलाती है मगर जाने का नहीं. चलो आज खुशी की रात है, भाई लोग अपने साथ है, नाचेंगे झूमेंगे ऐसे कि दुनिया कहे क्या बात है. चलो आज खुशी की रात है, भाई लोग अपने साथ है, नाचेंगे झूमेंगे ऐसे कि दुनिया कहे क्या बात है. बार बार करेगी कौन वो फोन उठाने का नहीं, बार बार करेगी कौन वो फोन उठाने का नहीं. ओ बुलाती है मगर जाने का नहीं, ओ बुलाती है मगर.
जाने का नहीं.
या ठिकाणी आपल्या
सर्वांच्या वतीने
आपल्या सगळ्यांच्या वतीने
आपल्या सर्वांच्या
संजू राठोड विचारपीठावरती दोघांचाही
हे या जत नगरीच्या वतीने आमदार साहेबांच्या हस्ते
माननीय नामदार
जयाभाऊ गोरे साहेब जत नगरीच्या वतीने
या ठिकाणी झालेला मनपूर्वक हार्दिक जतकरांच्या वतीने लाडके आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते सदाभाऊ
हार्दिक स्वागत. सर्वांचे माननीय पडळकर साहेब
हॅलो हॅलो
आपल्या वरती प्रेम करणारे आपल्या रांगड्या शैलीसाठी प्रसिद्ध असणारे महाराष्ट्राला आमदार माननीय सदाभाऊ खोत या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचा सोहळा साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
आणि भाषा संपूर्ण नामांकित असलेले हे या सोहळ्यासाठी या सर्व आमदार संपन्न होतो.
धन्यवाद.
माननीय
सुशांत माने. आता कुठली सलामी झाली जरा सांगा.
हॅलो शिवनेरी मंडळाला सलाम दिलेले आहे.
आता गव्हाणचं पथक उपस्थित आहे. गव्हाण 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 गव्हाण
अजून आलेलं नाही, अजून आलेलं नाही संघ.
विटा आहेत उपस्थित आहेत तिथं पब्लिक मध्ये असतील, त्यांना बोलवून घ्या.
एक 5 मिनिट, एक 5
पुढची सलामी चालू करा.
ग्रामविकास मंत्री कुमार गोरे साहेब यांचा हृदय आणि भावपूर्ण सत्कार या ठिकाणी आपल्या जतकरांच्या वतीने या ठिकाणी संपन्न करत आहोत. त्यांच्यासोबत गुलाबी साडी संजू राठोड यांचाही जत नगरीच्या वतीने या ठिकाणी संपन्न. आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहील असा हा प्रचंड आलोट गर्दी आणि आपल्या आमदार साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आपण सर्वजण या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मला मोठा मायेचा हार,
मायेची शाल
आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम
आणि हा आणि हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होतोय. अत्यंत देखणा
या निमित्तानं आपण या ठिकाणी आज अनुभवतो.
आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपल्या भेटीसाठी नामदार या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने
माननीय जयकुमार गोरे उपस्थित या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे.
मनपूर्वक त्यांच्यासोबत गुलाबी
संजू
राठोड यांचंही आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी
स्वागत एक अत्यंत देखणा आपण या ठिकाणी जत सारख्या
सोहळा अनुभवत आहोत. दुष्काळी भागामध्ये
सोहळा या ठिकाणी
आमदार साहेब.
इथले सगळे बाजूला चला, सगळे बाजूला चला.
Hello hello hello.
Shivkrupa Govinda पथक गव्हाण यांना विनंती आहे की आपण सलामी सुरू करायची आहे. शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण.
हॅलो.
सर्व गोविंदांना विनंती आहे की आपण
सगळे आता
शिवकृपा गोविंदा पथकाला त्या ठिकाणी पुढची सलामी जी आहे त्यांची घेणार आहोत.
जरा VIP स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. सर्वांना
आज ए तुम्हाला भेटल्याशिवाय जात नाही, थांबा. राठोड साहेब जात नाहीत, काही चिंता करू नका. आज आपल्या शहरामध्ये दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील अत्यंत तरुण तडफदार आणि ज्यांच्याकडं संपूर्ण ग्रामीण भागाची जबाबदारी आहे असे माननीय मंत्री जयकुमार गोरे भाऊ आवर्जून उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपल्या जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं माननीय जयाभाऊंचं आपण हार्दिक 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 स्वागत करू. टाळ्या वाजवा जोरदार, ज्यांना ज्यांना हात आहे त्यांना. मागचे सगळे सगळे जोरदार स्वागत करा. जतचा बॅकलॉग भरून काढणारा हाच गडी आहे, त्यामुळे जरा जोरदार टाळ्या वाजवा सगळे. आणि महाराष्ट्राच्या जनतेवरती ज्यांनी अधिराज्य गाजवलंय असे दोन सिंगर आपल्या जतमध्ये उपस्थित आहेत. एक आहेत साजन भाऊ बेंद्रे आणि दुसरे आहेत माननीय संजू भाऊ राठोड. दोघांचंही जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. भाऊ, तुम्ही वेळ दिला या कार्यक्रमासाठी, अत्यंत तुम्ही घाईत असताना आवर्जून जतला आला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. अखंड महाराष्ट्रातील जनता गावगाड्यातली त्यांच्या सर्वांच्या अशा अपेक्षा ह्या माननीय देवाभाऊ आणि जयाभाऊ या दोघांच्या वरती लक्ष ठेवून आहेत. नक्की तुम्ही काहीतरी या सगळ्या ग्रामीण भागासाठी चांगल्या योजना आणाल आणि त्या आणण्यासाठी मी आपल्याला
त्या आणण्यासाठी मी आपल्या लाईट लावा तिकडची, लाईट लावा तिकडची.
शुभेच्छा देतो, आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. जयाभाऊंच्यासाठी एक कडवं म्हणा आणि मग जयाभाऊ भाषण कडवं म्हणा आणि मग जयाभाऊ
जयाभाऊ भाषण करतील.
येस, नक्कीच आणि मी विनंती करतो त्यांना आणि साहेबांची
भाषण करतील.
येस, नक्कीच.
विनंती आहे, नक्कीच आपलं एक गाणं
आणि मी विनंती
तुम्ही पण
इथं झालं
करतो त्यांना आणि
म्हणतील की,
पाहिजे.
साहेबांची.
विनंती आहे, नक्कीच आपलं एक गाणं इथं झालं पाहिजे.
तुम्ही पण म्हणतील की, दोघं पण म्हणतील, दोघं पण म्हणतील.
हॅलो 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 हॅलो.
अरे शाही नव्हे तो बोरूचा टाक, शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे. कार्य तयाचे निस्वार्थी, कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे. शाही नव्हे तो बोरूचा टाक, शाही नव्हे तो बोरूचा टाक, कार्य तयाचे.